नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर राखीव लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला काँग्रेस आणि भाजप या दोघांमध्ये सरळ सरळ लढत दिसत होती, परंतु आता वंचित, बसपा आणि काही अपक्षांनीही आपल्या उमेदवारीने लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नेहमीच लोकांच्या प्रश्नांसाठी आणि लोकांच्या प्रश्नांसाठी कधी महापालिका, कधी जिल्हा परिषद तर कधी जिल्हाधिकारी कार्यालयावरती वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करणारे आंदोलक कार्यकर्ते रघुनाथ बनसोडे, जे कधी लोकांच्या रस्त्यांसाठी कधी पोत्यावर बसून आंदोलन करतात, लोकांच्या प्रश्नांसाठी स्वतःचे कपडे फाडून कधी आत्मक्लेश आंदोलन करतात, तर लोकांच्या प्रश्नांसाठी प्रसंगी सरणावर जाऊन स्वतःचा अंत्यविधी करा असंही म्हणतात. असे आंदोलक कार्यकर्ते रघुनाथ बनसोडे प्रेशर कुकर घेऊन विरोधकावरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करतायत. तुमचं स्वागत आहे न्यूज नामामध्ये. यावेळेस ही दुसरी तुमची टर्म आहे लोकसभेची, म्हणजे तुम्ही लढताय, दुसऱ्यांदा लढताय असं आपल्याला म्हणावं लागेल. काय आपण रणनीती आखली आहे आणि कशा पद्धतीनं प्रेशर कुकरचं प्रेशर तुम्ही विरोधकांना देताय?
मुळामध्ये मी पहिलेही सांगितलेलं आहे साहेब, लातूर लोकसभा जो काय राखीव मतदारसंघ आहे याच्यावरती सतत सतत जे आहे ना या ठिकाणी मतदारावरती म्हणजे अक्षरशः उमेदवार लादण्याचं काम ह्या राजकीय पक्षाने केलेलं आहे. ज्या पक्षामध्ये निष्ठावंत जे काही कार्यकर्ते त्यांना कधी दिलं, कधी बाहेरचा उमेदवार या ठिकाणी लादला जातो. आणि जे की संसदेमध्ये जे काही लातूर लोकसभा मतदारसंघाचे बहुजनांचे असतील, गोरगरिबांचे असतील, जे काही प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे असतील, मजुरांचे प्रश्न असतील, ह्या बाबतीमध्ये जे काही आवाज उठवायला पाहिजे तो असा उमेदवार आजपर्यंत मिळालेला नाही. आणि तुम्ही तर बघितलं असता साहेब, सुधाकर शृंगारे साहेबांच्या बाबतीत 5 वर्ष खासदार म्हणून असताना देखील आज या ठिकाणी जे काही रनिंग आमदार आहेत त्यांना देखील माजी आमदार करून टाकले. जे काय म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे अभ्यास नसलेले उमेदवार या ठिकाणी पक्षाने लादण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी पाण्याचा प्रश्न लातूरचा अनेक वर्षापासून आहे, पण कधी त्यांनी कधी बोललेलं नाही. अनेक सुशिक्षित बेकारांचे प्रश्न आहेत, पदवीधर लोक अक्षरशः मजूर करायलेत काम. आज या ठिकाणचे उद्योग लातूरमधले बंद आहेत साहेब. बरेचसे म्हणजे हा लोकांनी पूर्ण फक्त निवडून येणे आणि जाऊन दिल्लीमध्ये बसणे अशाच पद्धती केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आयुष्यच गेलो साहेब लोकांच्या सोबत राहून काम करण्याचं. आणि गोरगरिबाचे आज तुम्ही बघितलं सर, पदवीधर आणि मी सुशिक्षित बेकार स्थलांतर करत आहेत, त्यांच्या हाताला काम मिळत नाही म्हणून पुणे मुंबई या ठिकाणी जाऊन ते काम करतात सर. हा जो प्रकार जो आहे कुठंतरी या ठिकाणी थांबला पाहिजे आणि इथल्या लातूर लोकसभा मतदारसंघातील मतदाराला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी.
निष्क्रिय खासदार आहे असं तुम्हाला म्हणायचं का? मग ते निष्क्रिय असेल तर काँग्रेसने तर एक उच्च विद्याभूषित असा दिलाय सर, माणूस डॉक्टर दिलाय.
सर, काँग्रेसने तर आत्ताचा जो उमेदवार जे दिलेला आहे तो जो आहे ना म्हणजे भाजपला पोषक असाच उमेदवार दिलेला अशी चर्चा आहे, तुम्ही पाहता सर. आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण का लातूर शहर विधानसभा, ग्रामीण विधानसभा आपली साबूत राहिली पाहिजे अशी काँग्रेस नीती या ठिकाणी अनेक वर्षापासून चालते. अनेक म्हणजे छोटा म्हणजे जे की म्हणजे सक्षम उमेदवार काँग्रेस देत नाही, कारण त्यांना त्यांची विधानसभा साबीत ठेवायची आहे. परंतु इथं मतदाराला भूलथापा देण्याचं काम काँग्रेस आणि या ठिकाणी होतं आहे. आणि इथं आम्हाला सर्व आता सुशिक्षित मतदार झालेले आहेत साहेब, आणि काय करतात राजकीय पक्ष सर्वांना माहीत होऊन गेलेलं आहे. आणि तरुण युवक मतदार आणि जे काय आपला जे तळागाळातला मतदार आहे तो माझ्याशी जुडलेला आहे, कारण का मी तुम्ही बघितलेलं आहे, मी त्यांच्या म्हणजे दारापर्यंत जाऊन ज्याचे काय प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आजपर्यंत आणि भविष्यात देखील ह्या ठिकाणी नक्कीच त्या मतदाराला मी न्याय देण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि आपलं सर्वांचं सहकार्य लाभल अशी मी अपेक्षा आहे.
आणि एकीकडे म्हणजे दिग्गज उमेदवार आहेत हे सगळे, काँग्रेस असो, भाजपा असो किंवा वंचितचे उमेदवार असो, त्यांचं आर्थिक गणित त्यांनी ते जुळलेलं आहे, म्हणजे खूप खर्च आहे सर, मोठा मतदारसंघ आहे. तुम्ही कसं तुमचं गणित जुळणार आणि तुम्ही पोहोचणार कसं मतदारांपर्यंत?
सर, आज मी बघितले, मी दोन्ही वेळेस मी अपक्ष नगरसेवक होत असताना निवडून आलो होतो, मी आहेच. अक्षरशः मी चहा देखील पाजवला नाही. मतदार खूप हुशार आहे साहेब, मतदाराला माहिती झालं की या लोकांनी खूप त्रास दिलेला आहे, त्यांची कोणतीच काम नाही. आणि नगरसेवक असताना मी अक्षरशः चहा न पिता मला लोकांनी निवडून दिलं. आज घडीला माझं या लातूर लोकसभा जे काय राखीव आहे उमेदवारी मी फॉर्म भरत असताना माझ्या ठिकाणी ते जे डिपॉझिट असते लोकांनी जमा केलं साहेब, लोकांनी पैसे दिले ते डिपॉझिट भरलेलं आहे. आणि आज घडीला देखील मी ज्यावेळेस मतदान मागण्यासाठी मी जाणार आहे, मला वोट बी पाहिजे आणि नोट बी पाहिजे अशी भूमिका घेऊन मी या ठिकाणी उतरलेलो आहे. आणि पैसा लोकांना फक्त लोकांचा आशीर्वाद जरी सोबत राहिला साहेब तर या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी मतदारांनी ठरवलेलं आहे आणि या ठिकाणी नक्कीच तुमच्या आशीर्वादानं या ठिकाणी मी खासदार होईल आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते मी नक्कीच सोडवेल अशी मला अपेक्षा वाटते.
अगदी बरोबर आहे. किंवा लोकांनी वर्गणी करून आपली जो उमेदवारीचा जो काही अर्ज भरलेला आहे आणि त्या जे काही डिपॉझिट लागतं तर ते सुद्धा लोकांनी वर्गणी करून जमा केलेले आहे आणि लोक सुज्ञ आणि हुशार आहेत लातूर लोकसभा मतदारसंघातील, त्यामुळं आपल्या प्रेशर कुकरचा विजय निश्चित असल्याचं रघुनाथ बनसोडे यांनी सांगितलं आहे. परंतु लोकांच्या प्रश्नांसाठी आणि लोकांसाठी प्रसंगी रस्त्यावरती उतरून वेगवेगळे आंदोलन करणाऱ्या या आंदोलक कार्यकर्त्याला, नेत्याला कशा पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक स्वीकारतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, लातूर.